धुळ्यात चोवीस तासात खुनाच्या गुन्ह्याची उकल, दोन आरोपींना अटक. शिरपूर तालुक्यातील पिलोदा येथे गोपालसिंग बापसिंग परदेशी वय बासष्ट यांच्या हत्येचा छडा थाळनेर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात लावलाय. या प्रकरणी आकाश पवन इच्छे वय बावीस आणि आलोक भास्कर चव्हाण वय एकवीस या दोन आरोपींना अटक करण्यात आली. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी गोपालसिंग परदेशी यांची घरात घुसून धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या करण्यात आली होती. थाळनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना आरोपी मालेगावकडे जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यात आकाश पवन इच्छे यांचा समावेश असल्याचीही माहिती होती. त्यांनी तात्काळ नाशिक ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधला. नाशिक ग्रामीणच्या देवळा पोलिसांनी संशयास्पद अवस्थेत फिरणाऱ्या आकाश पवन इच्छे आणि आलोक यांना ताब्यात घेतले. त्यानंतर थाळनेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीच्या उद्देशाने घरात घुसल्याची आणि प्रतिकार केल्याने गोपालसिंग परदेशी यांची हत्या केल्याची कबुली दिली. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील गोसावी, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शत्रुघ्न पाटील व त्यांच्या सर्व टीमने कारवाई केली, ज्यामुळे चोवीस तासाच्या आत गुन्ह्याची उकल होऊन आरोपींना गजाआड करण्यात यश आले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक एक सात पंचवीस रोजी रात्री एक वाजे सुमारास आम्हाला पिलोदा गावातील पोलीस पाटील यांच्याकडून माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही तिथे गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर हे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक रवाना केली होती. सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण या ठिकाणी मिळवण्याची माहिती मिळाली. तिथून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याकडे त्यांना नाव नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपीत एक आकाश पवन इच्छे वय बावीस वर्ष, दोन नंबर आलोक भास्कर चव्हाण व एकवीस वर्ष यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे. त्यांनी गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारले आहे असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.